I'm just overwhelmed after seeing this beautiful Ganpati.
बहुत ग्रँड है, ऐसे देख के लगता है की बहुत खूप श्रद्धा वाटते, खूप छान वाटतं दर्शन करून.
इसके पहले हम लालबागचा राजा गए थे.
शांती मिळते बघूनच, दर्शन घेऊनच खूप बरं वाटतं.
असं तर काही नाही आहे, बाप्पा तर बाप्पा आहे. दरवर्षी त्यांना बघायला आम्ही कुठून पण येतो.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. राज्यात आज सगळीकडे गणेशोत्सव धूमधडाक्यात साजरा केला जातो. गणपती रायाचा आज पहिला दिवस आहे आणि त्याचं आगमन ठिकठिकाणी झालेलं आहे. त्यामध्ये आपण जर पाहिलं तर मुंबई आणि पुण्यातील गणपती यांना विशेष महत्त्व आहे, कारण इथे जे गणपती असतात त्यामधील काही गणपती हे मानाचे असतात तर काही गणपती हे प्रसिद्ध असतात. त्यातीलच एक प्रसिद्ध असा गणपती म्हणजे माटो माटुंगा येथील G S B Ganpati Mandal जो आहे तो प्रसिद्ध आहे. तो याच्यासाठी प्रसिद्ध आहे की तो श्रीमंत गणपती म्हणून ओळखला जातो. गणेश चतुर्थी उत्सवापूर्वी किंग सर्कलमधील जो हा जी एस बी सेवा मंडळ जे आहे ते अतिशय सोन्याने किंवा आपण म्हणू शकतो मोठमोठे लोक, नेते इथे येऊन व्हिजिट करतात. आणि हा गणपती विशेष म्हणजे नवसाला पावणारा गणपती आहे. जी एस बीचा फुल फॉर्म सांगायचं झालं तर गौड सारस्वत ब्राह्मण सेवा मंडळाची स्थापना एकोणीसशे एक्कावन्नमध्ये विजयादशमीला झाली आणि सुरुवातीला प्रभादेवीमध्ये अंत्यसंस्कार मदत आणि भक्ती मेळावे देण्यासाठी एक व्यापक सामुदायिक सेवा व्यासपीठ म्हणून विकसित होत गेले. आणि असा हा जी एस बी गणपती जो आहे तो जो आहे तो भाविकांना नवसाला पावतो. त्यामुळे इथे जर तुम्ही पाहू शकत असाल तर मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. आज गणपतीचा पहिला दिवस असून देखील ह्या गणपती मंदिर मंडळाला किंवा या गणपतीला व्हिजिट देण्यासाठी लाखो भाविक आलेले आहेत. तुम्ही जर गणपतीची मूर्ती पाहू शकत असाल तर गणपतीची मूर्ती जी आहे ती साऊथ इंडियन आहे, कारण का मुळातच हा जो गणपती आहे तो साऊथ इंडियन गणपती आहे. आणि इथे मोठ्या जे सेवाभावी भाविक येतात ते साऊथ इंडियन लोक करत असतात. त्याचप्रमाणे जर तुम्ही माझ्या डाव्या साईडला पाहू शकत असाल तर डाव्या साईडला एक तुला आहे. त्या तुलामध्ये लोक एका तराजूमध्ये स्वतः बसले आणि दुसऱ्या तराजूमध्ये स्वतःला स्वतःच्या इच्छेने जे काही दानधर्म करायचे ते इथे मोठ्या प्रमाणात केलं जातं. त्याचप्रमाणे जर तुम्ही पाहू शकत असाल इथे मोठमोठे होम हवन होत आहेत आणि त्या अन्नदान होत आहे मोठ्या प्रमाणामध्ये. लोक सेवाभावी लोक स्वतःहून सेवा करत आहेत. अशा ह्या गणपतीची ख्याती जी एस बी आपल्या मुंबईमध्ये आहे. त्यामुळे जर तुम्ही कधी मुंबईच्या दर्शनाला येत असाल, मुंबईमधील गणपतीच्या दर्शनाला येत असाल तर जी एस बीच्या दर्शनाला नक्की या. आणि या गणपतीबद्दल अधिकच आपण इथल्या नागरिकांकडून किंवा भाविकांकडून जाणून घेणार आहोत. सर, तुम्ही ते जी एस बीच्या याला आलेला आहात या मंडळाला, मंडळाबद्दल, त्याबद्दल काय?
I am I am honoured मुझे बहुत खुशी हुई है, <clears throat> मैं यहाँ आया हूँ G S B Ganesh ji के दर्शन करने। My wife is a Gaud Saraswat, she is a Konkani girl and I am just overwhelmed after seeing this beautiful Ganpati. I would say Ganesh भगवान जी नाम घ्या रे मोर्याचे तरी सार्थक जीवाचे, कलियुगी नामवे नांदिया उपाय नसे जाण, नामे बहुत तरले पुनर्जन्मासी ना आले, धरणी धरा मजदावे नित्य नामची बदवावे, नाम घ्या रे मोर्याचे तरी सार्थक जीवाचे, गणपती बाप्पा मोरया.
मी राजस्थानवरून आली, जयपूरवरून, आणि माझी कझन आहे लंडनवरून. आम्ही पहिल्यांदा आले आणि आम्हाला फार फार आवडलं आणि पहिल्यांदाच आम्ही एकदम एकदम नजदीकनी पा पाहिलं तर आम्हाला खूप खूप आवडलं. आम्ही जे पण काय आहे सगळ्यांचं खूप विशेष आहे या गणपती बाप्पावरून, तर म्हणून गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा Morya.
आणि G S B गणपतीबद्दल तुम्हाला कसं कळलं किंवा ऐकून काय ऐकून आला होता?
हेच ऐकून आलं की इथेचं खूप फेमस आहे आणि जे काही विश पण केलं आहे त्यांचं खूप पुण्य पण झालं आहे, तर आम्ही पण काही विश मागलेलं आहे. बघूया नेक्स्ट वर्ष पूर्ण पासून परत येऊया.
दरवर्षी येता तुम्ही इकडे?
हर साल, येस.
हर साल येते. G S B गणपतीसाठी काय येता तुम्ही?
बहुत ग्रैंड है, ऐसे देख के लगता है कि बहुत ग्रैंड है. मेरे जीवन में भी उतनी ग्रैंडनेस और प्रॉस्पेरिटी आए.
दरवर्षी येता तुम्ही इकडे?
हो, दरवर्षी येतो.
काय येता G S B गणपतीसाठी?
खूप श्रद्धा वाटते, खूप छान वाटतं दर्शन करून, म्हणून म्हणून आम्ही येतो.
तुमचा काय एक्सपिरियन्स बाप्पासोबत?
दरवर्षी ना किती पण गर्दी असली ना तरी आमचे दर्शन खूपच छान होतात. खूप छान वाटतं आम्हाला.
हर साल आते हैं आप यहाँ पे?
नहीं, मैं हम पहली बार आए हैं.
पहली बार आई है.
जी, बहुत ही अच्छा लग रहा है, बहुत फेस्टिव है, बहुत ही अच्छा लग रहा है.
कैसे लग रहा है यहाँ पे आके? ये जो सब माहौल है ये देख के. बाकी गणेश गणेश मंडल और ये गणेश मंडल क्या है?
और इसके पहले हम लाल बागचा राजा गए थे और फिर अभी यहाँ पे आए हैं. और
पापा से क्या मांगने वाले हैं?
बस पीस, शांति सबके लिए और अच्छा स्वास्थ्य.
आज गणेशोत्सव आहे. गणेशोत्सवानिमित्त हा जी एस बीचा जो गणपती आहे तो खूप फेमस आहे. तुम्हीही इथे आलेला आहेत. पहिला वर्ष आहे तुमचा यायचा?
नाही, मी दरवर्षी येते.
दरवर्षी येता. कुठून आलात तुम्ही?
मी विक्रोळी.
आणि G S B गणपतीबद्दल काय सांगा?
प्रसिद्ध आहे दखा गणपती आणि
आणि इथे येऊन काय सांगू म्हणजे वाटतं तुम्हाला? दरवर्षी येता तर काहीतरी असेल ना की आपण काय येतो या गणपती?
गणेशाचं आगमन असतं, आम्ही प्रार्थना करायला येतो की बाबा सगळ्यांना सुखी ठेव म्हणून.
अच्छा, काय येता इकडे?
हो, दरवर्षी येतो आम्ही. शांती मिळते बघूनच, दर्शन घेऊनच खूप बरं वाटतं.
आणि हा जी एस बीचा बाप्पा जो आहे साऊथ इंडियन थीम आहे, थीम बद्दल काय सांगाल?
हां. हां. काय नाही, दरवर्षी सेम थीम असतो, पण एक आहे इथे बाकीच्या म्हणजे नो ऑफेन्स बट बाकीच्या मंडळासारखं काही त्रास होत नाही. दर्शन सहज मिळतो आम्हाला आणि नंतर सग सगळ्यांना इक्वल ट्रीटमेंट मिळते, धक्काबुक्की होत नाही, खूप चांगलं वाटतं.
कुठून आलात तुम्ही?
मी ठाण्यावरून आले.
असं तर काही नाही आहे, बाप्पा तर बाप्पा आहे. दरवर्षी त्यांना बघायला आम्ही कुठून पण येतो आणि खूप छान वाटतं.
मुंबईच्या बाप्पा मुंबईचे बाप्पा म्हणाले की एक वेगळाच जल्लोष असतो, एक वेगळीच श्रद्धा असते, तर त्याबद्दल काय सांगाल?
नाही, श्रद्धेसाठी येतो.
मैं चंडीगढ़ से आई हूँ।
चंडीगढ़ से आए हैं, क्यों आए हैं यहाँ पे?
मैं गणपति देखने आई हूँ। मैं बचपन से देख रही हूँ। मैरिज से पहले भी मैं आती थी, हम लोग छोटे छोटे होते थे। जब हर साल आती हूँ मैं।
हर साल गणेशोत्सव में आते हैं यहाँ? GSB Ganpati के बारे में क्या बताओ?
यहाँ पे मन्नत पूरी होती है।
खूप छान, मन प्रसन्न होतं, बोलायला म्हणजे शब्दच नाही आहे. खूप छान वाटतं इकडे आला.
Very well organized and it's a very divine darshan, and we have been um, visiting G S B Mandal every year. Long, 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 long years.